चाळीसगावला साधारणतः एकोणचाळीस किलो एफेटा जे ड्रग्ज बनावट करण्यासाठी वापरलं जातं ते ॲफेटामाइन चाळीसगाव पोलिसांनी ट्रॅफिकच्या पोलिसांनी चाळीसगाव हद्दीमध्ये ते पकडलं खरं तर त्याची ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस असं लक्षात आलं की या ड्रग्सची किंमत साधारण एक करोड ते दीड करोड रुपये पर किलो म्हणजे चाळीस ते साठ कोटी रुपयाचा सा अफेडा माईन ड्रग्ज हे चाळीसगावच्या हद्दीत हस्तगत करण्यात आलं खर तर हे जी गाडी आहे त्या सगळ्यांची आम्ही माहिती घेतली पोलीस प्रशासनाने माहिती घेतली हे दिल्लीहून निघालं होतं इंदोर धुळे या मार्गाने ते औरंगाबाद आणि बँगलोरला डिलिव्हरी करण्याचा त्यांचा ज्या कमिटमेंट होत्या अशा सांगण्यात आल्या खर तर यामागे एक मोठं रॅकेट इंटरनॅशनल लेवलचं एक रॅकेट चालू असल्याचा संशय या मागून येतोय मी आत्ताच एसटीशी बोललो डीजी मॅडमांना कळवलं आहे वंशी बोललो आणि गृहमंत्र्यांशीही बोलून मुख्यमंत्री मोदयांशी बोलून बोलू, की यामध्ये आमची मागणी अशी असणारी खरं तर सर्वप्रथम चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या सगळ्यांचं मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो कौतुक करतो की त्यांनी हे परराज्यात जाणारा ड्रग्ज दिल्लीहून आलेलं ड्रग्ज हे बँगलोरला जात असताना चायजाला पकडलं खरं तर यामागे हे बाहेर देशाहून एक मोठं रॅकेट चालत असल्याचा प्रथम दर्शी आता पोलिसांचं पण एक चाललं आहे यातनं आता काय तपासात जे काही येईल ते पुढे येईल हा जो इथं ड्रायव्हर ज्याला पकडले तो एक छोटासा एक भाग आहे परंतु यामागे एक मोठं रॅकेट मोठं सिंडिकेट यात बरेचसे मोठे लोक असण्याची शक्यता आहे यामध्ये मोठ्या एका मुंबईच्या सेललाच किंवा या संदर्भातल्या एनसीबीच्या नार्को, नार्कोटिक्स ब्युरोलाच हा तपास देऊन आणि हा तपास सखोल करावा अशी मागणी या माध्यमातून मी करणार आहे तर यामागे एक मोठं अर्थकारण देशातली एक पॅर्ल अर्थव्यवस्था या माध्यमातून उभी करण्याचे काही लोक प्रयत्न करत आहेत हे ड्रग्ज बाहेरच्या देशाहून बॉर्डरवरनं पास करून हे विविध राज्याच्या भागांमध्ये पोहोचवण्याचं काम या माध्यमातून होताना दिसतंय मला असं वाटतं की यात आता पुढे काय होईल मला माहिती नाही म्हणजे पुढे या तपासात आता पोलिसही तपास करतील परंतु या माध्यमातून राज्याला आणि देशाला या अशा बाहेरच्या सगळ्या शक्तींकडून एक मोठा धोका हा निर्माण झालेला दिसतोय यामध्ये जे कोणी इन लोक को इन्व्हॉल्व्ह असतील यांना सगळ्यांना गजाळ करण्यासाठी मी स्वतः पाठपुरावा करणार आहे आज साधारणतः आता एसपी पी पण म्हटले की आम्ही पण मी स्वतः जेव्हा चाळीसजाला येतोय तेही पोहोचतील आणि या माध्यमातून जे काही असेल तर तपासातून जे काही देशातल्या अनेक ठिकाणचे जे लोक असतील त्यांच्यापर्यंत पोचण्यासाठी त्या टीमला आम्हीही सांगणार आहोत